जनावरांना दुग्धज्वर हा आजार कशाच्या कमतरतेमुळे होतो? जनावरांना दुग्धज्वर हा आजार कॅल्शियमच्या कमतरतेमुळे होतो. जनावरांना दुग्धज्वर हा आजार कशाच्या कमतरतेमुळे होतो? जनावरांना दुग्धज्वर हा आजार कॅल्शियमच्या कमतरतेमुळे होतो. मानवी शरीराच्या कोणत्या अवयवाद्वारे रक्तातून युरिया फिल्टर होतो? मानवी शरीराच्या मूत्रपिंड या अवयवाद्वारे रक्तातून युरिया फिल्टर होतो. मानवी शरीराच्या कोणत्या अवयवाद्वारे रक्तातून युरिया फिल्टर होतो? मानवी शरीराच्या मूत्रपिंड या अवयवाद्वारे रक्तातून युरिया फिल्टर होतो. अर्थशास्त्रातील नोबेल पारितोषिक मिळालेले एकमेव भारतीय कोण? अर्थशास्त्रातील नोबेल पारितोषिक मिळाले मिळालेले एकमेव भारतीय अमर्त्य सेन होय. अर्थशास्त्रातील नोबेल पारितोषिक मिळालेले एकमेव भारतीय कोण? अर्थशास्त्रातील एकमेव पारितोषिक मिळालेले एकमेव भारतीय अमर्त्य सेन होय. भारतरत्न उस्ताद बिस्मिल्ला खान कोणते वाद्य वाजवण्यासाठी प्रसिद्ध आहेत? भारतरत्न उस्ताद बिस्मिल्ला खान सनई हे वाद्य वाजवण्यासाठी प्रसिद्ध आहेत. भारतरत्न उस्ताद बिस्मिल्ला खान कोणते वाद्य वाजवण्यासाठी प्रसिद्ध आहेत? भारतरत्न उस्ताद बिस्मिल्ला खान सनई हे वाद्य वाजवण्यासाठी प्रसिद्ध आहेत. भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल कोण होते? भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल सी राजगोपालाचारी हे होते. भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल कोण होते? भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल सी राजगोपालाचारी हे होते. भिलाई स्टील प्लांट कोणत्या देशाच्या सहकार्याने बांधण्यात आला? भिलाई स्टील प्लांट रशिया या देशाच्या सहकार्याने बांधण्यात आला. भिलाई स्टील प्लांट कोणत्या देशाच्या सहकार्याने बांधण्यात आला? भिलाई स्टील प्लांट रशिया या देशाच्या सहकार्याने बांधण्यात आला. उत्तर ध्रुवावरील भारताच्या संशोधन केंद्राचे नाव काय आहे? उत्तर ध्रुवावरील भारताच्या संशोधन केंद्राचे नाव हिमाद्री आहे. उत्तर भारतातील उत्तर ध्रुवावरील भारताच्या संशोधनाचे केंद्राचे नाव काय आहे? उत्तर ध्रुवावरील भारताच्या संशोधन केंद्राचे नाव हिमाद्री आहे. एव्हरेस्टवर चढाई करणारी जगातील पहिली महिला कोण होती? एव्हरेस्टवर चढाई करणारी जगातील पहिली महिला जपानची जुनोका तबाई ही होती. एव्हरेस्टवर चढाई करणारी जगातील पहिली महिला कोण होती? एव्हरेस्टवर चढाई करणारी जगातील पहिली महिला जपानची जुनोका तबाई ही होती. कावीळ हा कोणत्या अवयवाचा आजार आहे? कावीळ हा यकृत किंवा लिव्हर या अवयवाचा आजार आहे. कावीळ हा कोणत्या अवयवाचा आजार आहे? कावीळ हा यकृत किंवा लिव्हर या अवयवाचा आजार आहे. क्लोरोफिलचा खनिज घटक कोणता आहे? क्लोरोफिलचा खनिज घटक मॅग्नेशियम आहे. क्लोरोफिलचा खनिज घटक कोणता आहे? क्लोरोफिलचा खनिज घटक मॅग्नेशियम आहे. एल पी जी गॅसमध्ये असणारा वायू कोणता आहे? एल पी जी गॅसमध्ये असणारा वायू ब्युटेन आहे. एल पी जी गॅसमध्ये असणारा वायू कोणता आहे? एल पी जी गॅसमध्ये असणारा वायू ब्युटेन आहे. अशोकाचे शिलालेख प्रथम कोणी वाचले? अशोकाचे शिलालेख प्रथम जेम्स प्रिन्सेप यांनी वाचले. अशोकाचे शिलालेख प्रथम कोणी वाचले? अशोकाचे शिलालेख प्रथम जेम्स प्रिन्सेप यांनी वाचले.
अशोकाने कोणत्या बौद्ध भिक्षूच्या प्रभावाखाली बौद्ध धर्म स्वीकारला? अशोकाने उपगुप्त या बौद्ध भिक्षूच्या प्रभावाखाली बौद्ध धर्म स्वीकारला. अशोकाने कोणत्या बौद्ध भिक्षूच्या प्रभावाखाली बौद्ध धर्म स्वीकारला? अशोकाने उपगुप्त या बौद्ध भिक्षूच्या प्रभावाखाली बौद्ध धर्म स्वीकारला. कोणता मुघल सम्राट निरक्षर होता? अकबर हा मुघल सम्राट निरक्षर होता. कोणता मुघल सम्राट निरक्षर होता? अकबर हा मुघल सम्राट निरक्षर होता. अमृतसर शहराची स्थापना कोणी केली? अमृतसर शहराची स्थापना गुरु रामदास यांनी केली. अमृतसर शहराची स्थापना कोणी केली? अमृतसर शहराची स्थापना गुरु रामदास यांनी केली. गदर पार्टीचे संस्थापक कोण होते? गदर पार्टीचे संस्थापक लाला हरदयाळ यांनी हे होते. गदर पार्टीचे संस्थापक कोण होते? गदर पार्टीचे संस्थापक लाला हरदयाल हे होते. शीख इतिहासात लंगर पद्धत कोणी सुरू केली? शीख इतिहासात लंगर पद्धत गुरु अंगद देव यांनी सुरू केली. शीख इतिहासात लंगर पद्धत कोणी सुरू केली? शीख इतिहासात लंगर पद्धत गुरु अंगद देव यांनी सुरू केली. सर्वात जुना वेद कोणता आहे? सर्वात जुना वेद ऋग्वेद आहे. सर्वात जुना वेद कोणता आहे? सर्वात जुना वेद ऋग्वेद आहे. कोणत्या सुलतानाने आपली राजधानी दिल्लीहून दौलताबाद येथे हलवली होती? मोहम्मद बिन तुघलक या सुलतानाने आपली राजधानी दिल्लीहून दौलताबाद येथे हलवली होती. कोणत्या सुलतानाने आपली राजधानी दिल्लीहून दौलताबाद येथे हलवली होती? मोहम्मद बिन तुघलक या सुलतानाने आपली राजधानी दिल्लीहून दौलताबाद येथे हलवली होती. पहिली पंचवार्षिक योजना कधी सुरू झाली? पहिली पंचवार्षिक योजना एकोणीसशे एक्कावन्नमध्ये सुरू झाली. पहिली पंचवार्षिक योजना कधी सुरू झाली? पहिली पंचवार्षिक योजना एकोणीसशे एक्कावन्नमध्ये सुरू झाली. पहिली पंचवार्षिक योजना कधी सुरू झाली? पहिली पंचवार्षिक योजना एकोणीसशे एक्कावन्नमध्ये सुरू झाली. पहिली पंचवार्षिक योजना कधी सुरू झाली? पहिली पंचवार्षिक योजना एकोणीसशे एक्कावन्नमध्ये सुरू झाली. कोणत्या सुलतानाने आपली राजधानी दिल्लीहून दौलताबाद येथे हलवली? मोहम्मद बिन तुघलक या सुलतानाने आपली राजधानी दिल्लीहून दौलताबाद येथे हलवली. कोणत्या सुलतानाने आपली राजधानी दिल्लीहून दौलताबाद येथे हलवली? मोहम्मद बिन तुघलक या सुलतानाने आपली राजधानी दिल्लीहून दौलताबाद येथे हलवली. सर्वात जुना वेद कोणता आहे? सर्वात जुना वेद ऋग्वेद आहे. सर्वात जुना वेद कोणता आहे? सर्वात जुना वेद ऋग्वेद आहे. शीख इतिहासात लंगर पद्धत कोणी सुरू केली? शीख इतिहासात लंगर पद्धत गुरु अंगददेव यांनी सुरू केली. शीख इतिहासात लंगर पद्धत कोणी सुरू केली? शीख इतिहासात लंगर पद्धत गुरु अंगददेव यांनी सुरू केली. गदर पार्टीचे संस्थापक कोण होते? गदर पार्टीचे संस्थापक लाला हरदयाल हे होते. गदर पार्टीचे संस्थापक कोण होते? गदर पार्टीचे संस्थापक लाला हरदयाल हे होते. अमृतसर शहराची स्थापना कोणी केली? अमृतसर शहराची स्थापना गुरु रामदास यांनी केली. अमृतसर शहराची स्थापना कोणी केली? अमृतसर शहराची स्थापना गुरु रामदास यांनी केली.
कोणता मुघल सम्राट निरक्षर होता? अकबर हा मुघल सम्राट निरक्षर होता. कोणता मुघल सम्राट निरक्षर होता? अकबर हा मुघल सम्राट निरक्षर होता. अशोकाने कोणत्या बौद्ध भिक्षूच्या प्रभावाखाली बौद्ध धर्म स्वीकारला? अशोकाने उपगुप्त या बौद्ध भिक्षूच्या प्रभावाखाली बौद्ध धर्म स्वीकारला. अशोकाने कोणत्या बौद्ध भिक्षूच्या प्रभावाखाली बौद्ध धर्म स्वीकारला? अशोकाने उपगुप्त या बौद्ध भिक्षूच्या प्रभावाखाली बौद्ध धर्म स्वीकारला. अशोकाचे शिलालेख कोणी वाचले? अशोकाचे शिलालेख सर्वप्रथम जेम्स प्रिन्सेप यांनी वाचले. अशोकाचे शिलालेख सर्वप्रथम कोणी वाचले? अशोकाचे शिलालेख सर्वप्रथम जेम्स प्रिन्सेप यांनी वाचले. एल पी जी गॅसमध्ये असणारा वायू कोणता? एल पी जी गॅसमध्ये असणारा वायू ब्युटेन होय. एल पी जी गॅसमध्ये असणारा वायू कोणता? एल पी जी गॅसमध्ये असणारा वायू ब्युटेन होय. क्लोरोफिलचा खनिज घटक कोणता आहे? क्लोरोफिलचा खनिज घटक मॅग्नेशियम आहे. क्लोरोफिलचा खनिज घटक कोणता आहे? क्लोरोफिलचा खनिज घटक मॅग्नेशियम आहे. कावीळ हा कोणत्या अवयवाचा आजार आहे? कावीळ हा यकृत किंवा लिव्हर या अवयवाचा आजार आहे. कावीळ कोणत्या अवयवाचा आजार आहे? कावीळ हा यकृत किंवा लिव्हर या अवयवाचा आजार आहे. एव्हरेस्टवर चढाई करणारी जगातील पहिली महिला कोण होती? एव्हरेस्टवर चढाई करणारी जगातील पहिली महिला जपानची जुनका तबाई ही होती. एव्हरेस्टवर चढाई करणारी जगातील पहिली महिला कोण होती? एव्हरेस्टवर चढाई करणारी जगातील पहिली महिला जपानची जुनको तबाई ही होती. उत्तर ध्रुवावरील भारताच्या संशोधन केंद्राचे नाव काय आहे? उत्तर ध्रुवावरील भारताच्या संशोधन केंद्राचे नाव हिमाद्री आहे. उत्तर ध्रुवावरील भारताच्या संशोधन केंद्राचे नाव काय आहे? उत्तर ध्रुवावरील भारताच्या संशोधन केंद्राचे नाव हिमाद्री आहे. भिलाई स्टील प्लॅन्ट कोणत्या देशाच्या सहकार्याने बांधण्यात आला? भिलाई स्टील प्लॅन्ट रशिया या देशाच्या सहकार्याने बांधण्यात आला. भिलाई स्टील प्लॅन्ट कोणत्या देशाच्या सहकार्याने बांधण्यात आला? भिलाई स्टील प्लॅन्ट रशिया या देशाच्या सहकार्याने बांधण्यात आला. भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल कोण होते? भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल सी राजगोपालाचारी हे होते. भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल कोण होते? भारताचे शेवटचे गव्हर्नर जनरल सी राजगोपालाचारी हे होते. उस्ताद बिस्मिल्ला खान कोणते वाद्य वाजवण्यासाठी प्रसिद्ध आहेत? भारतरत्न उस्ताद बिस्मिल्ला खान हे सनई हे वाद्य वाजवण्यासाठी प्रसिद्ध आहेत. भारतरत्न उस्ताद बिस्मिल्ला खान कोणते वाद्य वाजवण्यासाठी प्रसिद्ध आहेत? भारतरत्न उस्ताद बिस्मिल्ला खान हे सनई हे वाद्य वाजवण्यासाठी प्रसिद्ध आहेत. अर्थशास्त्रातील नोबेल पारितोषिक मिळालेले एकमेव भारतीय कोण आहेत? अर्थशास्त्रातील नोबेल पारितोषिक मिळालेले एकमेव भारतीय अमर्त्य सेन हे आहेत. अर्थशास्त्रातील नोबेल पारितोषिक मिळालेले एकमेव भारतीय कोण आहेत? अर्थशास्त्रातील नोबेल पारितोषिक मिळालेले एकमेव भारतीय अमर्त्य सेन हे आहेत. मानवी शरीराच्या कोणत्या अवयवातून रक्तातून युरिया फिल्टर केला जातो? मानवी शरीराच्या मूत्रपिंड या अवयवाद्वारे रक्तातून युरिया फिल्टर केला जातो. मानवी शरीराच्या कोणत्या अवयवाद्वारे रक्तातून युरिया फिल्टर केला जातो? मानवी शरीराच्या मूत्रपिंड या अवयवाद्वारे रक्तातून युरिया फिल्टर केला जातो. जनावरांना दुग्धज्वर हा आजार कशाच्या कमतरतेमुळे होतो? जनावरांना दुग्धज्वर हा आजार कॅल्शियमच्या कमतरतेमुळे होतो. जनावरांना दुग्धज्वर हा आजार कशाच्या कमतरतेमुळे होतो? जनावरांना दुग्धज्वर हा आजार कॅल्शियमच्या कमतरतेमुळे होतो.